Shree Swami Samarth. बाळा, तुला खूप सारे संकेत तुझ्याबद्दल भेटत असतात. सर्व चांगले होणार आहे, चांगली वेळ तुझी आलेली आहे याचे संकेत तुला हे ब्रह्मांड नेहमी देत आहे. कधी निसर्गाच्या, पशुपक्ष्यांच्या माध्यमातून, कधी अंकांच्या माध्यमातून तुला हे संकेत मिळत आहेत. ते सर्व संकेत मिळत असूनही कसे काय तुझ्या जीवनात चांगल्या गोष्टी घडत नाहीत याचा विचार तुला नेहमी सतावत आहे. पण बाळा, तू काळजी करू नकोस. हे संकेत खरे आहेत. हे सर्व संकेत खरे होणारच आहेत. हे पूर्ण ब्रह्मांड तुझ्या त्या इच्छा, तुझी स्वप्ने पूर्ण करण्यासाठी काम करत आहे. या पूर्ण ब्रह्मांडांच्या शक्तींचा तुझ्यावर आशीर्वादाचा पाऊस पडत आहे. प्रत्येक गोष्ट घडण्याची वेळ ही ठरलेली असते. तुझ्या त्या गोष्टीचीही घडण्याची वेळ ही ठरलेली आहे आणि ती वेळ जवळ आली आहे. त्यामुळेच तुला ते सर्व संकेत मिळत आहेत. त्यामुळे तू काळजी करू नकोस. तू फक्त तुझे कर्म प्रामाणिकपणे करत राहा. त्या सर्व गोष्टी ह्या घडणारच आहेत. वेळ आल्यावर त्या गोष्टी ह्या घडणारच. या ब्रह्मांडाच्या सर्व शक्ती तुझ्यासाठी काम करत आहेत. तुझ्यासाठी यशाची, सुखाची, आनंदाची दारे ही खुली करत आहेत. तुम्ही आमच्याकडे जी प्रार्थना केलेली आहे, तुमची ती प्रार्थना आम्ही स्वीकार केलेली आहे. तुझी ती प्रार्थना आता लवकरच पूर्ण होणार आहे. त्यामुळे तू निश्चिंत राहा. या ब्रह्मांडाचे तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि तुझेही आमच्यावर खूप प्रेम आहे. तुझा आमच्यावर खूप विश्वास आहे. हे पाहून आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न होत असतो. बाळा, तुम्ही ज्या वेळेस आनंदी असता त्यावेळेस आम्हालाही खूप आनंद होत असतो. जेव्हा तुम्ही दुःखी असता तेव्हा आम्हालाही दुःख वाटत असते. कारण बाळा, तुम्ही कोणी वेगळे नाही. तुम्ही आमचीच बाळं आहात, आमचेच एक अंश आहात. म्हणून तुम्हाला जेव्हा ठेच लागते तेव्हा त्याची वेदना आम्हाला होत असते. आम्ही तुला दिसत जरी नसलो तरी नेहमी तुझ्या आजूबाजूलाच असतो. आमचे लक्ष नेहमी आमच्या प्रत्येक बाळांवर असते.
बाळा, जेव्हा तुम्ही आमची पूजा प्रार्थना करत असता तेव्हा त्या धुपाचा किंवा अगरबत्तीचा धूर जास्त वाढला, तो तुमच्या दिशेने जर येत असेल तर त्या धुरात आमचा आशीर्वाद असतो हे समजून जावा. अचानक देवाऱ्यातील दिव्याची ज्योत प्रखरपणे वाढली तेव्हा त्या दिव्यातील ज्योतीत देखील आमचा आशीर्वाद असतो. तुम्ही जेव्हा अडचणीत असता, तुम्हाला काय करावे ते ज्यावेळेस सुचत नसते तेव्हा कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन आम्ही नेहमी तुमची मदत करत असतो. तुला आमचे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे ब्रीदवाक्य जर नेहमी दिसत असेल किंवा आमचा फोटो तुला दिसत असेल तर त्यावेळेस तुम्ही समजून जावा की आम्ही तुमच्यासोबतच आहोत. आमचे तुमच्यावर लक्ष आहे. आम्ही तुमच्या आजूबाजूलाच आहोत. बाळा, आमचा आशीर्वाद, या ब्रह्मांडाच्या सर्व शक्तींचा आशीर्वाद नेहमी तुझ्यावर असतो. कोणत्या ना कोणत्या माध्यमातून या ब्रह्मांडाच्या शक्ती तुला अडचणीतून सुखरूप बाहेर काढतच असतात.
बाळा, तुझेही आमच्यावर जर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस.
बाळा, तुझ्यासोबत या ब्रह्मांडाच्या शक्तींचा आशीर्वाद, आमचा आशीर्वाद नेहमी असतो. कारण तू एक खूप पवित्र, साधी मनाची, निर्मळ मनाची आत्मा आहेस आणि मुख्य म्हणजे तुझा आमच्यावर खूप विश्वास आहे. तुम्ही आम्हाला खूप मनापासून मानता. विश्वासावरच हे जग उभारलेले आहे. तुमचा विश्वासच तुम्हाला सर्व संकटातून, सर्व अडचणीतून बाहेर काढत असतो. त्यामुळे स्वतःवर देखील पूर्ण विश्वास ठेवा. कधीच तुमच्या स्वतःबद्दल वाईट शब्द, नकारार्थी शब्दांचा उच्चार करू नका. स्वतःबद्दल नेहमी सकारात्मकच बोला, विचार करा. तुम्ही स्वतःबद्दल ज्या पद्धतीचा विचार करता, ज्या पद्धतीचे बोलता, अगदी त्याचप्रमाणे तुम्ही बनत असता, हे लक्षात ठेवा. म्हणून नेहमी स्वतःबद्दल सकारात्मक विचार करा. तुझे सर्व चांगलेच होणार आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. बाळा, तुझे आमच्याशी नाते खूप घट्ट झालेले आहे. तू तुझे दुःख, त्रास, तुझा सर्व आनंद आम्हाला येऊन सांगत तुम्ही असता आणि आम्हीही तुमचे सर्व बोलणे, तुमचे सांगणे अगदी मनापासून कुतूहलाने ऐकत असतो.
आम्ही तुमचे सर्व बोलणे ऐकतो. आम्हाला तुमची केलेली सेवा, पूजा, प्रार्थना खूप आवडते. जेव्हा कधी तुम्ही आमच्यासमोर दिवा अगरबत्ती लावत नाही, पूजा प्रार्थना करत नाही, तेव्हा आम्हालाही काहीतरी चुकल्या चुकल्यासारखे वाटत असते. आम्हाला तुझी पूजा प्रार्थना खूप आवडते. बाळा, तू काळजी करू नकोस. तुझ्या मनात जे प्रश्न आहेत, जी समस्या आहे ती लवकरच दूर होणार. ती समस्या एवढी मोठी नाही, त्यामुळे तुम्ही त्या गोष्टीची काळजी करू नका. सगळे ठीक होईल. तू आमच्याकडे जी प्रार्थना केलेली आहेस ती पूर्ण होईल. तुझ्यात बदल घडणार. तुझ्यात झालेला बदल पाहून तू स्वतः देखील आश्चर्य करणार. खूप मोठी व्यक्ती तुम्ही बनणार. आमच्याकडे येणारे सर्व भक्त एका मातीच्या गोळ्यासमान असतात. आम्ही त्यांना योग्य तो आकार देऊन घडवतो. त्यांच्यातील दोष, उणिवा, त्रुटी काढून टाकून त्यांना एक स्वच्छ, साफ, निर्मळ मनाची शांत अशी मूर्ती त्यांची घडवतो. तुलाही तसेच घडवणार आहोत. जे तुमच्या आयुष्यात दररोज घडत असते त्या घटना तुम्हाला काहीतरी शिकवण्याचाच प्रयत्न करत असतात आणि त्याच घटनातून, त्या अनुभवातून तुम्ही घडत असता. तुझा देखील खूप चांगला सुंदर असा चेहरा बनणार आहे, जो आत्मविश्वासाने, तेजाने पूर्णपणे व्यापलेला असणार आहे. बाळा, तू खूप मोठा पल्ला गाठलेला आहेस. आता थोडे आणि संयम ठेव. तुझेही चांगले दिवस येतच आहेत. तुझ्या देखील नावाचा डंका या चारही बाजूंना वाजणार आहे. तुला सर्व लोक आदराने पाहणार आहेत. तुझे नाव आदराने घेणार आहेत. तू खूप मोठ्या आदराच्या पदावर पोहोचणार आहेस. अशक्य गोष्टीसुद्धा तुझ्या आयुष्यात घडणार आहेत. तू तुझ्या आणि इतर लोकांच्या जीवनातही आनंद, समाधान आणणार. भटकलेल्या मनांना, भरकटलेल्या मनांना योग्य मार्ग तू दाखवणार. तुझा जन्म सामान्य लोकांसारखा कर्म करण्यासाठी झालेला नाही, तर खूप मोठे, पवित्र, चांगले असे मोठे काम तुला करायचे आहे. खूप पुण्याचे कर्म तुम्हाला करायचे आहे. त्या कामामुळे लोक तुझा खूप आदर करणार आहेत. बाळा, तुझ्या मनातील त्या वाईट आठवणीतून, वाईट लोकांच्या आठवणीतून तुम्ही खूप बाहेर पडण्याचा प्रयत्न करत आहात, पण सारखे सारखे तुमच्या मनात त्या सर्व वाईट आठवणी, ते वाईट लोक येत असतात.
पण बाळा, तू काळजी करू नकोस. आम्ही तुझ्या मनाला एक ताकद देत आहोत, शक्ती देत आहोत. त्या शक्तीमुळे तुम्ही त्या सर्व वाईट आठवणीतून, त्या वाईट लोकांपासून लवकरच पूर्णपणे दूर जाल आणि एक निवांत, शांत, समाधानी जीवन तुम्ही जगाल. तुम्ही खूप आता स्थिर बनणार आहात, खूप बुद्धिमान बनणार आहात. त्यामुळे तुम्हाला आता कोणीच कमी समजणार नाही, कमजोर समजणार नाही. तुझ्या मनात चाललेल्या प्रश्नाचे उत्तर तुला लवकरच मिळेल. ज्याप्रमाणे बाळाची तिच्या आईशी नाळ जोडलेली असते, अगदी त्याचप्रमाणे तुझी देखील नाळ आमच्याशी जोडली गेलेली आहे. ज्याप्रमाणे आई आपल्या मुलाच्या रक्षणासाठी सर्व जगाशी लढू शकते, मुलाचे रक्षण करते, त्याचप्रमाणे तुझे रक्षण आम्ही सदैव करत असतो. आमच्या मायेचा, प्रेमाचा पाऊस नेहमी तुझ्यावर बरसत असतो. आमच्या मायेचा पदर नेहमी तुझ्या डोक्यावर असतो. त्यामुळे कधीच तुम्ही स्वतःला एकटे समजू नका. तुमच्यासोबत कोणी असो वा नसो, पण ही तुझी आई नेहमी तुझ्यासोबतच आहे हे लक्षात ठेव. जरी कधी तुझे मन दुःखी असेल, तुला हरल्यासारखे वाटत असेल, एकटे वाटत असेल, तर आमच्याजवळ येऊन बस. तुला आमच्या कुशीत शिरल्यासारखे वाटेल, शांत वाटेल, कोणतीच चिंता तुला वाटणार नाही. तुमच्या जीवनात चाललेल्या आर्थिक अडचणींमुळे तुम्ही चिंता करू नका. त्या आर्थिक समस्या देखील लवकरच सुटणार आहेत. तुमच्याकडे खूप सारे यश, कीर्ती, मानसन्मान, खूप सारे या ब्रह्मांडाचे प्रेम येत आहे. तुम्ही या ब्रह्मांडाच्या शक्तींच्या सुरक्षा कवचामध्ये अगदी सुरक्षित आहात. त्यामुळे कोणताच नकारात्मक विचार तुमच्या मनात तुम्ही आणू नका. तुमच्यासोबत जे वाईट घडायचे होते ते घडून गेलेले आहे. आता सुखाचे, आनंदाचे क्षण तुमच्या आयुष्यात येत आहेत. आमच्या या पूर्ण ब्रह्मांडाच्या आशीर्वादाचा सोनेरी प्रकाश तुझ्यावर पडलेला आहे. त्यामुळे तुझे जीवन खूप सोनेरी असे उजळून निघणार आहे, खूप प्रकाशमान होणार आहे. तुझे आता सर्व चांगलेच होणार आहे. त्यामुळे तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, Swami Sandesh सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा शक्ती मिळावी आणि जगण्यासाठी नवीन प्रेरणा मिळावी. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.